जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन परिपत्रक जाहीर झालेलं आहे ठाणे वनवृत्तामध्ये ज्या विद्यार्थ्यांची धाव चाचणी आहे त्यासाठी, तर खूप महत्त्वपूर्ण आहे. संपूर्ण तुम्हाला हे बघायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे परिपत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे. एकूण 9 पेजेसचं आहे. व्यवस्थित त्याच्यातली माहिती वाचून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये मी ठळक मुद्दे तुम्हाला सांगतो. तर पहा, विषय बघा, वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 उमेदवारांची स्पर्धात्मक धाव चाचणी घेण्याबाबत आणि ठाणे वनवृत्त यांच्या कार्यालयाकडून हे प्रसिद्ध झालेलं आहे 8/2/2024ला. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे धाव चाचणी बघा, आपल्याला माहिती आहे पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर अंतर असणार आहे 80 मार्कसाठी आणि महिलांसाठी यामध्ये 3 किलोमीटर असणार आहे 80 मार्कसाठी. ठीक आहे. आता बघा यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे तर पहा, 21/2/2024 ते 26/2/2024 ट्रॅक क्रमांक 1 आहे महिला उमेदवारांसाठी ठाणे येथे. ठीक आहे. आणि ठिकाण पहा, बाळकुम साकेत पाईपलाईन रस्ता. ठीक आहे. त्यानंतर बघा 16/2/2024 ते 26/2/2024 इथे अंदाजित लिहिलेलं आहे. ट्रॅक क्रमांक 2 पुरुष उमेदवार आणि शहापूर नजीकच्या समृद्धी महामार्गावर. ठीक आहे. म्हणजे वेगवेगळे ग्राउंड आहे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी, तर व्यवस्थित लक्षात घ्या. त्यांनी संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित वाचा आणि यामध्ये काय काय दिलेलं आहे, काय काय त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे संपूर्ण तुम्ही बघू शकता. खूप मोठं परिपत्रक आहे तर आणि सर्वांनी इथे वेळेवर हजर राहायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. हे परिपत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. आणि ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी मला जॉईन म्हणून कमेंट करा, त्यांना मी टेलिग्रामची लिंक देऊन देईन. तुम्ही त्या माध्यमातून हे परिपत्रक बघू शकता. धन्यवाद.